जागतिक अस्थिरतेमुळे अन्न, इंधन आणि खताच्या संकटाचा सामना करणाऱ्या ग्लोबल साऊथला मदत हीच जी ट्वेंटी चर्चा यशस्वी करणारी ठरेल, पंतप्रधानांचं निवेदन. ब्राझीलच्या रिओ दी जानेरो इथं जी ट्वेंटी परिषदेदरम्यान पंतप्रधानांच्या बायडेन, गुटेरस यांच्यासह विविध जागतिक नेत्यांशी भेटीगाठी. राज्य विधानसभा निवडणुकीसाठीच्या प्रचार तोफा आज थंडावल्या. येत्या वीस नोव्हेंबरला होणाऱ्या मतदानासाठी निवडणूक यंत्रणा सज्ज. प्रचाराच्या अखेरच्या टप्प्यात सर्वच पक्षांकडून झंझावाती प्रचार, सत्ताधारी आणि विरोधकांचे एकमेकांवर आरोप प्रत्यारोप. मणिपूरमधल्या स्थितीचा गृहमंत्री अमित शाह यांनी घेतला आढावा. शांतता प्रस्थापित करण्यासाठी निमलष्करी दलाच्या अतिरिक्त पन्नास तुकड्या पाठवल्या जाणार. जानेवारी महिन्यात होणाऱ्या युवा महोत्सवात युवकांना पंतप्रधानांसमोर विकसित भारताबद्दलच्या संकल्पना मांडण्याची संधी मिळणार. आणि आशियाई हॉकी चषक स्पर्धेत जपानला नव्वद, भारतीय महिला संघाची उपांत्य फेरीत धडक. उद्या उपांत्य फेरीत पुन्हा भारत जपान आमनेसामने, तर चीनचा सामना मलेशियाशी. नमस्कार.